परळी येथे महामार्गावर ओबीसी बांधवांनी रास्ता रोको केला. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधवांची उपस्थिती होती. सदर रास्ता रोको आज शुक्रवार दिनांक 21 जून रोजी दुपारी 12 वाजता केला. यावेळी लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी अनेक नागरिकांनी रस्त्यावर टायर जाळून सरकारचा निषेध केला. ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसखोरी करून देऊ नका, तसेच ओबीसीचे आरक्षण कोणालाही देऊ नका, आरक्षण आमच्या हक्काचे असे म्हणत मराठा समाजाला आरक्षण द्या पण वेगळं द्या, ओबीसीतून देऊ नका असा तीव्र विरोध ओबीसी समाज बांधवांच्या वतीने परळी येथे रास्ता रोको केला. यावेळी लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. अशा प्रकारे परळीमध्ये ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले होते.